Welcome to Rashmi's Rasoi. वांग म्हटलं का नेहमीच आपण वांग्याचे काप, वांग्याचं भरीत किंवा भरलेली वांगी बनवत असतो, पण आज मी तुम्हाला अगदी चमचमीत अशी आमच्या आगरी कोळी पद्धतीचं वांग टोमॅटो बटाट्याच्या भाजीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आमच्या आगरी कोळी पद्धतीची वांग टोमॅटो बटाट्याची भाजी बनवण्यासाठी आपण ही 5 वांगी घेतलीत, काटेरी वांगी आहेत. नंतर 2 लहान साईजची बटाटी अशी चिरून घेतली आहेत, फोडी केल्यात त्याच्या. टोमॅटो देखील 2 घेतलेत आपण, त्याच्या पण फोडी करून घेतल्यात. हिंग वापरणार आहोत चिमूटभर, 2 टेबलस्पून तेल. नंतर ह्याच्यासाठी आपण लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत 10 ते 15, आल्याचा तुकडा, 3 हिरव्या मिरच्या ह्या चेचून घेणार आहोत किंवा याचा क्रश बनवणार आहोत. कढीपत्ता फोडणीसाठी एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतलाय, 1 चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, 1 टेबलस्पून हा घरचा आगरी कोळी मसाला आहे. नंतर अर्धा चमचा धणाजिरा पूड, चवीप्रमाणे मीठ, अगदी चमचाभर गूळ, खवलेलं ओलं खोबरं आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर यूज करणार आहोत. सर्वात आधी ह्या खलबत्त्यामध्ये आपण लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा आणि हिरवी मिरची चेचून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरला देखील हे लावू शकता, पण लक्षात ठेवा भरडच वाटायचंय, पाणी न घालता मिक्सरला लावून घेऊ शकता. पण मी नॉर्मली ही भाजी करताना खलबत्त्यातच आलं लसूण चेचून घेते, म्हणजे भाजीला छान टेस्ट येते. हे बघा, आलं लसूण आणि मिरची छान आपण ह्या खलबत्त्यामध्ये चेचून घेतली आहे. आता वांगी चिरून घेऊया. तुम्ही बघू शकता एकदम फ्रेश अशी ही वांगी आहेत. 2 वांगी तर ह्यातली आपल्या टेरेस गार्डन मधलीच आहेत. पूर्ण ह्याची काटे काढून घ्यायची आहेत. ही काटेरी वांगी असली ना का ह्याची वांग टोमॅटो बटाट्याची भाजी आहे ना खूप छान बनते. आता ह्याचं देठ काढून घेते, पूर्ण देठ काढणार नाही मी. आता ही वांगी आपण चिरून घेऊया. हे बघा, अजिबात बी नाही अशी ही छानशी वांगी आपली आहेत. एका वांग्याचे मी 4 भाग करणार आहे.
हे बघा, आणि वांग कापलं ना का लगेचच पाण्यात घालायचे आहेत, कारण का सर्वांनाच माहिती आहे वांगी लगेचच काळी पडतात. आता उरलेली वांगी देखील आपण अशीच चिरून घेऊया. तुम्ही बघू शकता सर्व वांगी आपण कापून घेतली आहेत. आता ही 2 पाण्यात धुते आणि अशीच पाण्यात ठेवते आणि लगेचच भाजी बनवायला सुरुवात करूया. गॅसवर आपण ही कढई गरम करत ठेवली आहे. ह्यात 2 टेबलस्पून एवढं तेल घेऊया. हे बघा, तेल पण आपलं छानसं गरम झालं. ह्यात आपण हिंग घालणार आहोत. हिंग ॲड केल्यानंतर राई घालूया फोडणीला. नंतर जिरं घालणार आहोत. राई जिरं थोडं तडतडलं का हा आपण आलं लसूण क्रश जो चेचून घेतलाय तो ॲड करूया. नंतर ह्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालूया फोडणीला. थोडं मी हे मिक्स करून घेते आणि आता ह्याच्यात आपण पांढरे तीळ घालणार आहोत. पांढरे तीळ टोटली ऑप्शनल आहेत, पण मला वांग्याच्या भाजीत आवडतात म्हणून मी ॲड करते. आता मीडियम साईजचा कांदा जो चिरून घेतलाय तो ॲड करूया. कांदा थोडासा तेलावर परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी आता मीडियमवर करते. हे बघा, 1 मिनिटभरासाठी कांदा आपण तेलावर छान परतून घेतला. खूप शिजवायचा नाही कांदा आपल्याला. आता ह्याच्यात आपण हळद घालणार आहोत. नंतर हा घरचाच आगरी कोळी मसाला आहे, हा ॲड करते. हा मसाला नसेल तर तुमच्या साठवणीतला मसाला किंवा लाल मिरची पावडर आणि गरम मसाला वापरू शकता. हे धणा, जिरा, बडीशेप आणि मेथी पूड आहे. ह्याचा व्हिडिओ पण मी ऑलरेडी अपलोड केला आहे का ती पूड कशी बनवायची ते. आता मसाले तेलावर आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. तेलावर मसाले छान परतून घेतले की आपण ह्यात चिरलेली वांगी ॲड करूया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वांगी आणखीन 2-2 भाग तरी केले तरी चालू शकते.
वांगी ॲड केल्यानंतर हे बटाट्याच्या फोडी आहेत त्या देखील ॲड करूया आपण यात. बटाट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. टोमॅटो मात्र मी 2 मोठी टोमॅटो घेतलेली. चवीप्रमाणे मीठ, चमचाभर गूळ. गूळ ह्या भाजीत तुम्ही आवर्जून ॲड करा. आता व्यवस्थित ही भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, मसाल्यामध्ये छान वांग, टोमॅटो, बटाटा आपण मिक्स करून घेतले. आता ह्याच्यात आपण पाणी नाही घालणार. कधी भाजी अगदी तेला भरलेली किंवा तरीवाली बनवायची असेल तर सुरुवातीला कधीच पाणी ह्याच्यामध्ये घालायचं नाही. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि झाकणावर पाणी ठेवायचं आहे. ग्लासभर पाणी ठेवलंय. गॅसची फ्लेम मी लो टू मीडियमवर ठेवते आणि एक पाण्याला वाफ येईपर्यंत आपण वाट बघूया. 2 ते 3 मिनिटं झाली आहेत आपण झाकण ठेवलेलं ह्या भाजीवर आणि हे बघा पाण्याला देखील कशी छानशी वाफ आली आहे. आता झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता झाकणावर पाणी ठेवल्यामुळे भाजीला आतल्या आत कसं छान तेल आणि पाणी सुटलं आहे. आता भाजी व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेते. आणि जर तुम्हाला पातळ भाजी हवी असेल तर तुम्ही ह्याच्यात पाणी ॲड करू शकता, पण लक्षात ठेवा झाकणावरचंच पाणी आपल्याला ह्याच्यात ॲड करायचं आहे. हे बघा, झाकणावरचंच गरम पाणी अगदी थोडंसंच मी ॲड करते, कारण का मला ही खूप रसभाजी नको आहे, अशी थपथपीतच भाजी हवी आहे, म्हणून अगदी थोडंसंच पाणी मी ॲड केलंय. आणि आता वांग, टोमॅटो, बटाटा छान आपण शिजवून घेऊया. पुन्हा ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि हे झाकणावरचं पाणी असंच राहू द्यायचं आहे, म्हणजे आतल्या भाज्या छान शिजल्या जातात. 5 ते 6 मिनिटं झाली आहेत आपण झाकण ठेवलेलं भाजी शिजण्याकरता. झाकण काढून बघूया आणि हे बघा झाकणावरचं पाणी देखील पूर्ण आपलं इव्हॅपरेट झालेलं.
बघूनच कळतं का अगदी भाजी आपली व्यवस्थित शिजली आणि छानशी तरी देखील आली आहे. आता ह्याच्यामध्ये खवलेलं ओलं खोबरं ॲड करते. जर खोबरं नसेल तुमच्याकडे तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट घातलं तरी चालू शकते. थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. गॅसची फ्लेम हाय करते आणि हाय फ्लेमवर छान एकदा मिक्स करून घेते. झटपट अशी आपली बिना वाटणातली वांग टोमॅटो बटाट्याची भाजी तयार झाली आहे. तयार झालेली भाजी आता आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत. झटपट आणि चमचमीत अशी तयार झालेली वांग टोमॅटो बटाट्याची भाजी आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेणार आहोत. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, पुरी, रोटी, नान कशासोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला पण मी बनवलेली ही वांग टोमॅटो बटाट्याची बिना वाटणाच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही भाजी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही भाजी कशी झाली आहे ती. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या वांग टोमॅटो बटाट्याच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.